हे नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Aspire Academy मध्ये. आज जो टॉपिक आपण शिकणार आहोत तो खूपच जास्त इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि या टॉपिकचं नाव आहे Sentence Formation Rules. काय? Sentence Formation Rules. आता Sentence Formation Rules म्हणजे काय समजून घ्या फ्रेंड्स. बघा, तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या घरच्या किचन मध्ये जाता आणि त्या किचन मध्ये गेल्यानंतर तुम्ही डाळ बनवता. काय बनवता? डाळ बनवता. ठीक आहे. आता डाळ बनवण्यासाठी सगळ्यात पहिला आपल्याला काय घ्यावं लागतं? टोप घ्यावा लागतो, त्याच्यामध्ये तेल घ्यावं लागतं, तेल कडवावं लागतं, त्याच्यानंतर त्याला फोडणी द्यावी लागते. फोडणी देण्यासाठी आपल्याला जिरे, राई, मिरची, कांदा हे सगळं टाकावं लागतं आणि त्याच्यानंतर डाळ टाकावी लागते. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मीठ आणि हळद आणि ती डाळ आपल्याला उकळून घ्यावी लागते. त्याच्यानंतर ती स्वादिष्ट डाळ बनते जी आपल्याला खाण्यामध्ये लज्जत आणते. सिमिलरली आता बघा, डाळ बनवताना एखादा जरी इंग्रेडियंट, एखादा जरी घटक मिसिंग झाला तर ती डाळ व्यवस्थित बनत नाही. म्हणजे डाळीमध्ये जर मीठ नाही टाकलं ती डाळ फिकी लागणार, डाळीमध्ये हळद नसेल तर डाळ एकदम फिकी होऊन जाणार, डाळीमध्ये जर जिरे, राई किंवा मिरचीचा तडका नसेल तर ती डाळच बनणार नाही. सिमिलरली आपण जेव्हा सेंटेन्स फॉर्मेशन करतो इंग्लिश लँग्वेज मध्ये तेव्हा त्या सेंटेन्स फॉर्मेशनचे काही नियम असतात, काही घटक, काही इंग्रेडियंट्स त्याच्यामध्ये ऍड करावे लागतात, तेव्हा जाऊन तो सेंटेन्स कम्प्लीट बनतो, अदरवाईज तो सेंटेन्स बनत नाही. आता यामध्ये मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी इंग्लिश लँग्वेज शिकवतो, जेव्हा मी इंग्लिश लँग्वेजचे पेपर कधी कधी चेक करतो तेव्हा मला असं समजून येतं की सेंटेन्स फॉर्मेशन व्यवस्थित झालेलं नाहीये. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने तो सेंटेन्स व्यवस्थित दिलेला नाहीये, म्हणजे त्यामध्ये काही ना काहीतरी मिसिंग आहे. ठीक आहे, काही ना काहीतरी मिसिंग आहे. मग तो जो लिहायचा त्याने जो प्रयत्न केलेला आहे, जो त्याचा मिनिंग आहे, तो मिनिंग प्रॉपरली समजून येत नाही. ठीक आहे, आणि तो सेंटेन्स काय होतो, त्याचा मिनिंगलेस सेंटेन्स क्रिएट होतो आणि त्याच्यामुळे आपले मार्क्स जातात एक्झाम मध्ये. हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर कुठेही जाऊ नका. मी Prashant Shinde, English language coach and soft skills trainer, स्वागत करतो आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Aspire Academy मध्ये. तर समजून घेऊया सेंटेन्स फॉर्मेशन रूल. सगळ्यात पहिला असा कोणता नियम आहे जो आपल्याला माहित असणं गरजेचं आहे, आणि जेव्हा तुम्ही सेंटेन्स फॉर्म करता किंवा सेंटेन्स तुम्ही लिहिता एक्झाम मध्ये तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचंच आहे. सगळ्यात पहिला नियम बघा काय आहे नियम, सब्जेक्ट काय आहे? There should be a subject. Subject असला पाहिजे सेंटेन्स मध्ये. म्हणजे तुम्हाला जर डाळ बनवायची असेल तर डाळ असलीच पाहिजे, डाळ असलीच पाहिजे, उकडलेली डाळ नसेल तर डाळ बनणारच नाही. ठीक आहे, तुम्हाला चिकन बनवायचं असेल तर चिकन असलंच पाहिजे, चिकन बनणारच नाही. सिमिलरली तुम्हाला पुलाव बनवायचा असेल तर भात असलाच पाहिजे, भात पुलाव बनणारच नाही. सिमिलरली तुम्ही जर सेंटेन्स फॉर्मेशन करत असाल त्याच्यामध्ये सब्जेक्टच नसेल तुमचा सेंटेन्स बनणार नाही. काय म्हणतोय हा, there should be a subject. म्हणजे आता सब्जेक्ट म्हणजे काय? Any person, any place, anything performing action. एक अशी गोष्ट, अशी व्यक्ती जी ऍक्शन परफॉर्म करत आहे, जी ऍक्शन तुम्हाला दाखवत आहे, त्याला म्हणतो आपण सब्जेक्ट. काय म्हणतो त्याला आपण? सब्जेक्ट. एक्झाम्पल बघा काय आहे एक्झाम्पल.
Ramesh is going to school. Who is going to school? Action कोण दाखवतोय? रमेश दाखवतोय. मग रमेश कोण झाला या सेंटेन्स मध्ये आपल्या मित्रांनो? सब्जेक्ट झाला, बरोबर? ठीक आहे, राईट. हा ऍक्शन दाखवतोय. जर मी असा प्रश्न विचारला, who is going to school, answer काय येतंय? Ramesh is going to school. रमेशला आपण या सेंटेन्स मधून काढलं तर या सेंटेन्सचा काहीही अर्थ उरत नाही, राईट? चिकन मधून चिकनच काढलं तर चिकनची फक्त ग्रेव्ही राहील, डाळ मधून डाळ काढून घेतलं तर फक्त फिकं पाणी राहील. ओके, म्हणून समजून घ्या, Ramesh is going to school या सेंटेन्स मध्ये Ramesh is a subject, it should be there. That is the first rule. Second sentence बघा, एक्झाम्पल बघा. He is singing a song. Who is singing a song? He is singing a song. आता हीच्या ठिकाणी शी पण असू शकतं, दे पण असू शकतं, काही असू शकतं, कोणत्याही व्यक्तीचं नाव असू शकतं. आपल्याला हे समजून घ्यायचं आहे गाणं गायलं जात आहे कोणाद्वारे? त्या व्यक्तीद्वारे. ठीक आहे, ती व्यक्ती जर आपण काढली तर गाणं गायलं जाईल का? नाही गायलं जाणार. That's why subject should be there. मग इथे अजून एक सब्जेक्ट आलेला आहे ही. आता ही असू शकतो, शी असू शकतो, ठीक आहे, एखाद्या व्यक्तीचं नाव असू शकतं, राम असू शकतो, श्याम असू शकतो, कोणीही असू शकतं. जो व्यक्ती ऍक्शन परफॉर्म करत आहे त्याचं नाव असणं गरजेचं आहे. त्याला म्हणतो आपण subject, and that should be there in sentence formation rule as rule number one. Okay, चला रूल नंबर टू बघू काय आहे. Rule number two, rule number two आहे प्रेडिकेट. आता प्रेडिकेट म्हणजे काय? Basically it is a verb and tells what the subject is doing or its state of being. It is a verb, क्रियापद आहे, ऍक्शन आहे. ऍक्शन दाखवतोय की सब्जेक्ट काय करतोय. हम्म? आता मागच्याच एक्झाम्पल मध्ये बघूया, ऍक्शन बघूया. ऍक्शन, सब्जेक्ट ऍक्शन काय करतोय? Ramesh is going to school, यामध्ये सब्जेक्ट काय भेटला आपल्याला? रमेश. इज हा झाला हेल्पिंग वर्ब. रमेश काय करतोय? शाळेला जातोय. गोइंग हा झाला प्रेडिकेट म्हणजे वर्ब. ठीक आहे, हा असणं गरजेचं आहे. आता जर मी प्रश्न विचारला what Ramesh is doing, he is going to school. ठीक आहे, ऍक्शन वरती आपल्याला फोकस करायचं आहे. What Ramesh is doing, he is going to school. म्हणजे रमेश काही करतच नसेल तर ऍक्शन भेटेल का? ऍक्शनच भेटणार नाहीये. त्यामुळे ऍक्शन असणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला सेंटेन्स पूर्ण समजून येतो. आता हा एक्झाम्पल बघा, he is singing a song. What is he doing? What is he doing? He is singing a song. तो काय करतोय? तो गाणं गातोय, म्हणजे एक ऍक्शन होत आहे, बरोबर? काय कसली ऍक्शन होते? गाणं गाण्याची ऍक्शन होत आहे. That is predicate. Predicate नाहीये तर सब्जेक्टला अर्थच उरत नाही. कमॉन, प्रेडिकेट नसेल तर सब्जेक्टला अर्थच उरत नाही. त्यामुळे प्रेडिकेट असणं खूप जास्त गरजेचं आहे. चला पुढचा नियम बघूया काय आहे. Complete thought. Complete thought म्हणजे काय? आपल्याला त्याच्यामधून इन्फॉर्मेशन भेटणं गरजेचं आहे. काय चाललंय एक्झॅक्टली इन्फॉर्मेशन भेटणं गरजेचं आहे. म्हणजे जर मी म्हणत असेल की चिकन बनवलंय तर कळलं पाहिजे की चिकन बनवलंय. ठीक आहे, डाळ बनवली आहे कळलं पाहिजे डाळ बनवली आहे, पुलाव बनवलाय कळलं पाहिजे पुलाव बनला जातोय. सिमिलरली ऍक्शन होत असेल त्यामध्ये पूर्ण थॉट असणं गरजेचं आहे, कम्प्लीट आयडिया येणं गरजेचं आहे. जसं की बघा, every sentence must express a complete idea. त्याच्यामध्ये जर एखादा आयडिया, एखादी इन्फॉर्मेशन काही भेटत नसेल तर त्याला आपण म्हणू की हा पूर्ण सेंटेन्स नाहीये. ठीक आहे, एक्झाम्पल बघा काय आहे.
Suresh is writing a letter. पूर्ण पूर्ण माहिती मिळते ना. Suresh is writing letter. Suresh काय करतोय? लेटर लिहितोय. ठीक आहे. हा, सुरेश काय करतोय? लेटर लिहितोय, आपल्याला भेटतोय, बरोबर. सुरेश काय लिहितोय? लेटर लिहितोय. ओके, सुरेश लेटर काय करतोय? लिहितोय. आपल्याला एव्हरी अँगलने ऍक्शन मिळते आहे, इन्फॉर्मेशन मिळते आहे. त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो की हा रूल मस्ट आहे. कम्प्लीट थॉट, कम्प्लीट थॉट असणं गरजेचं आहे, म्हणजे इन्फॉर्मेशन मिळणं गरजेचं आहे. एखादा जरी सेंटेन्स, एखादा जरी वर्ड जर मिसिंग असला तर आपल्याला इन्फॉर्मेशन मिळणार नाही. फॉर एक्झाम्पल बघा, सुरेश इज, यामधून मी रायटिंग काढून टाकलं, सुरेश is a letter. मिळते का इन्फॉर्मेशन? नाही मिळते ना. हा, अजून एक बघा, सुरेशच मी काढून टाकला याच्यातून. हा, is writing a letter असं जर लिहिलं तर भेटेल का इन्फॉर्मेशन? नाही भेटणार. काय वाटतंय? काहीतरी इनकम्प्लीट आहे. आता बघा, अजून एक लेटर, अजून एक सेंटेन्स मी काढून टाकतो, अजून एक वर्ड काढून टाकतो, लेटर काढलं. Suresh is writing, but what? Suresh is writing what? Letter, assignment, what exactly we don't know, right? त्यामुळे सगळं इन्फॉर्मेशन, सगळी इन्ग्रेडियंट असणं गरजेचं आहे, राईट? रूल नंबर फोर. आता चौथा नियम बघा काय आहे. चौथा नियम आपल्या समोर आहे subject verb and agreement. Subject आणि वर्बचं अग्रीमेंट असणं गरजेचं आहे. म्हणजे काय, वर्ब जो आहे ना तो काय म्हणतो, जसा सब्जेक्ट असेल तसा मी त्याच्याबरोबर अग्रीमेंट करेन. म्हणजे माझा सब्जेक्ट जर सिंग्युलर असेल, म्हणजे एक वचनी असेल, तर मी पण एक वचनी बनेन. Wow, what a commitment. Subject, ठीक आहे, सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर वर्ब सिंग्युलर बनेल. आणि वर्ब काय म्हणतो, जर सब्जेक्ट प्लुरल असेल तर मी प्लुरल बनेन. काय, सिंग्युलर असेल तर सिंग्युलर बनेल, प्लुरल असेल तर प्लुरल बनेल. म्हणजे बघा, सब्जेक्ट वर्बचा अग्रीमेंट बघा काय म्हणतोय, the verb must agree in number with its subject. म्हणजे एक वचनी असेल तर मी एक वचनी बनेल, अनेक वचनी असेल तर मी अनेक वचनी बनेल. कोण म्हणतोय? वर्ब म्हणतो. त्याला म्हणतो आपण काय, subject verb and agreement. Example बघा आता, they are playing cricket. Who are playing cricket? They. They म्हणजे काय? ते. ते म्हणजे किती जण? एकापेक्षा अनेक जण. म्हणजे कुठला वचन झाला मित्रांनो? अनेक वचन झाला. व्हेरी गुड, अनेक वचन झाला, ज्याला आपण म्हणतो दे. आता हा सब्जेक्ट आहे ना जो ऍक्शन करतोय, कोणती ऍक्शन करतोय? प्लेइंग क्रिकेट, क्रिकेट खेळण्याची ऍक्शन करतोय. कोण करतोय? दे. काय झाला? अनेक वचन झाला. जर माझा सब्जेक्ट अनेक वचन आहे, जर माझा सब्जेक्ट अनेक वचन आहे तर वर्ब काय पाहिजे? अनेक वचन पाहिजे. आहे का? आहे. काय आहे? Are. They are playing cricket. Simple, एकदम क्लिअर कट. हा, सब्जेक्ट माझा अनेक वचन आहे, सब्जेक्ट माझा प्लुरल आहे, तर वर्ब पण काय झाला? अनेक वचन आला. हा, कमिटमेंट बघा, what a commitment आली की नाही? कमिटमेंट, वर्बने कमिटमेंट पाळलेली आहे, अग्रीमेंट. ओके, पुढचं एक्झाम्पल बघा, वर्ब काय बोलतो, जर माझा सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर मी पण सिंग्युलर नाही. सेकंड सेकंड एक्झाम्पल बघा काय, she is playing chess. What is she doing? She is playing chess. Who is playing chess? She is playing chess. कोणती ऍक्शन होते? चेस खेळण्याची ऍक्शन होते. कोण करते? शी, म्हणजे एका मुलीचं नाव आहे, राईट? आता हा ती जी मुलगी आहे ही सिंग्युलर आहे की प्लुरल आहे?
सिंग्युलर आहे, एक वचनी आहे. हा, एक वचनी आहे. ओके, सिंग्युलर आहे. मग सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर सिंग्युलर वर्ब पाहिजे, आहे का? आहे. बघा काय, is, she is, is हा कुठला वर्ब झाला? सिंग्युलर वर्ब झाला. ठीक आहे, म्हणजे जर सब्जेक्ट सिंग्युलर आहे तर वर्ब पण सिंग्युलर आहे, सब्जेक्ट प्लुरल आहे तर वर्ब पण प्लुरल आहे. याला म्हणतो आपण काय? सब्जेक्ट वर्बचा अग्रीमेंट. कोणी अग्रीमेंट केली आहे? वर्बने सब्जेक्टची अग्रीमेंट केली आहे. काय अग्रीमेंट केली आहे? की बॉस तुम्ही जर सिंग्युलर असाल सब्जेक्ट तर मी पण सिंग्युलर बनेल, तुम्ही जर प्लुरल असाल तर मी पण प्लुरल बनेल. याला म्हणतो subject verb and agreement. Apart from that, subject verb agreement चे अनेक रूल आहेत, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तो तुम्ही डिटेल मध्ये बघू शकता, सब्जेक्ट वर्ब अँड अग्रीमेंट. ठीक आहे, ऑलराईट. चला आता पुढचा आपण बघूया व्हिडिओ, पुढचा पुढचा नियम बघूया. सॉरी, पुढचा नियम आहे punctuation. Now what is punctuation? Punctuation म्हणजे काय? हे बघा, जेव्हा आपली आपण जेव्हा एखादं डिश बनवतो, हा आपण डाळ बनवत असो, आपण पुलाव बनवत असो, आपण काय करतो शेवटी बनल्यानंतर आपण परत चाखून बघतो, बनलंय, हा मस्त टेस्ट एकदम फर्स्ट क्लास आहे. नंतर काय करतो शेवटी गॅस बंद करतो की नाही? म्हणजे काय, पूर्णविराम, संपलाय. No need of further cooking म्हणजे काय, संपलंय, आता पुढे काय आपल्याला बनवायची गरज नाहीये. म्हणजे काय केलं आपण, गॅस बंद केला, बरोबर. सिमिलरली सेंटेन्स पूर्ण झालेला आहे हे समजण्यासाठी आपल्याला पूर्णविराम देणं गरजेचं आहे. सेंटेन्स मध्ये प्रश्न असेल तर प्रश्नार्थक चिन्ह देणं गरजेचं आहे. सेंटेन्स मध्ये काही इमोशन्स असतील तर इमोशन म्हणजे एक्सक्लामेटरी सेंटेन्स, एक्सक्लामेटरी मार्क देणं गरजेचं आहे. जशा प्रकारचा तुमचा सेंटेन्स तशा प्रकारचा तुमचा पंक्च्युएशन असणं गरजेचं आहे. पंक्च्युएशन म्हणजे काय? Full stop, comma, colon, semicolon, exclamatory mark, question mark, right, हे असणं गरजेचं आहे. आता बघा सेंटेन्स पूर्ण तुमचा होत असेल, सिम्पल सेंटेन्स आहे, असर्टिव्ह किंवा निगेटिव्ह, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह. ठीक आहे, आता बघा Reema is drawing a sketch, Reema sketch draw करत आहे, सेंटेन्स पूर्ण झालंय, मग काय यायला पाहिजे? फुल स्टॉप यायला पाहिजे, आहे ना, आहे की नाही? बरोबर. आता बऱ्याचदा काय होतं, आपण मिस्टेक करतो. मिस्टेक काय करतो आपण, जेव्हा रायटिंग मध्ये जातो ना, एसे रायटिंग मध्ये, ईमेल रायटिंग मध्ये, राईट, आपण फुल स्टॉप देत नाही, फुल स्टॉप देत नाही, त्याच्यानंतर लगेच दुसरा सेंटेन्स चालू करतो. ओके, त्याच्यामध्ये आपले मार्क जातात मित्रांनो, त्याच्यामध्ये आपलं पंक्च्युएशन एरर पकडलं जातं. पंक्च्युएशन एरर असणं गरजेचं आहे, फुल स्टॉप असणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना नाही समजत, समजून घ्या, तुमचा सेंटेन्स तेव्हाच पूर्ण होतं जेव्हा तुम्ही सेंटेन्सला फुल स्टॉप देता, right, as per sentence type. आता पुढे बघा, सेंटेन्स टाईप जेव्हा मी म्हणतोय, आता या क्वेश्चन, या सेंटेन्स मध्ये काय आहे? Are you watching a movie, प्रश्न आहे ना. Are you watching a movie, Tu movie बघतोयस का, तू पिक्चर बघतोयस का, प्रश्न आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे. मग इथे काय असलं पाहिजे? फुल स्टॉप असलं पाहिजे, सॉरी क्वेश्चन मार्क असलं पाहिजे, आहे ना.
जर मी ते क्वेश्चन मार्क नाही दिला तर कळणार का की या सेंटेन्सचा टोन कुठला आहे? नाही कळणार. इंटरोगेटिव्ह आहे, इंटरोगेटिव्ह असर्टिव्ह आहे, प्रश्नार्थक आहे, त्यामुळे देणं गरजेचं आहे प्रश्नचिन्ह, जे आपण बऱ्याचदा देत नाही. आणि नाही दिलं प्रश्नचिन्ह तर काय होतं? मार्क कटतात, सेंटेन्सचा टोन कळत नाही. ओके, लक्षात ठेवा. तिसरं बघा, wow what a nice car. Wow याला बोलतो पण इंटरजेक्शन. पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये असतो इंटरजेक्शन. ठीक आहे, त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता पार्ट्स ऑफ स्पीचचा. ओके, एनिवेज, आता इंटरजेक्शन म्हणजे काय? The word which shows your expressions. असे शब्द जे तुमचे एक्सप्रेशन्स, इमोशन्सला एक्सप्रेस करतात. आता wow what a nice car, wow म्हणजे काय? तुमचा आनंद, तुमचा एक एक हे दाखवतोय, हा सरप्राईज दाखवतोय, आनंद दाखवतोय. काय वाव, काय काय कार आहे यार, एकदम ब्युटिफुल कार आहे, वाव. आता हा एक्सप्रेस दाखवतोय तुमचा इमोशन, ज्याला म्हणतो आपण इंटरजेक्शन. ठीक आहे, ह्याला आपण द्यायला पाहिजे एक्सक्लामेटरी मार्क, जो ऑलरेडी दिलेला आहे, राईट. असे शब्द जे तुमचे इमोशन दाखवतात त्याच्यानंतर तुम्हाला एक्सक्लामेटरी मार्क देणं गरजेचं आहे, त्याला म्हणतो आपण एक्सक्लामेटरी सेंटेन्स, राईट. तर जसा जशा प्रकारचे तुमचे सेंटेन्स तशा प्रकारचे सिम्बल्स तुमचे यायला पाहिजे. फुल स्टॉप असेल, क्वेश्चन मार्क असेल किंवा एक्सक्लामेटरी मार्क असेल. ठीक आहे, आता नेक्स्ट रूल बघा काय आहे next rule. Okay, standard word order. Standard word order. आता बघा, आपण डाळ बनवतो, हम्म? आपण काय डायरेक्ट डाळ डाळी डाळ त्या टोपामध्ये टाकतो का? नाही. पहिला काय घेतो? तेल घेतो, त्याच्यानंतर मग तडका लावतो, त्याच्यानंतर मग डाळ त्या तुपामध्ये आपण ओततो आणि मग गॅस ऑलरेडी ऑन असतो आणि मग तो गॅस आपण एका योग्य फ्लेमवरती त्याला ठेवतो, राईट. म्हणजे स्टँडर्ड ऑर्डर आहे ना, स्टँडर्ड ऑर्डर आहे, ऑर्डर आहे कशी आहे? पहिला टोप, त्याच्यानंतर तेल, मग तडका, मग डाळ. सिमिलरली सेंटेन्सचा पण एक स्टँडर्ड ऑर्डर असणं गरजेचं आहे. स्टँडर्ड ऑर्डर काय आहे सेंटेन्सचा? काय आहे? The most common order is subject, verb and object. हा आहे स्टँडर्ड ऑर्डर, म्हणजे मोस्ट कॉमन, मोस्ट कॉमन म्हणजे पहिला सब्जेक्टच यायला पाहिजे, नंतर वर्ब यायला पाहिजे, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट यायला पाहिजे. सब्जेक्ट मी तुम्हाला सांगितलंय, राईट, जो ऍक्शन करतोय. वर्ब काय? ऍक्शन. आणि ऑब्जेक्ट काय? ज्याच्याकडे ऍक्शन होते तो झाला ऑब्जेक्ट. आता बघा, विकास गोज टू जिम. कोण चाललंय जिमला? विकास. हा कोण झाला? सब्जेक्ट. विकास काय करतोय? जिमला जातोय. कोणती ऍक्शन दाखवतोय? जाण्याची, जाण्याची. ठीक आहे, हा काय झाला? वर्ब. कुठे चाललाय? जिमला. हा झाला object. Subject, verb and object. हा आहे स्टँडर्ड फॉर्मॅट कोणत्याही सेंटेन्सचा, लक्षात ठेवा. हा झाला तुमचा नेक्स्ट रूल. आता पुढचा नियम बघूया. सेंटेन्स फॉर्मेशन मध्ये लास्ट रूल काय आहे? लास्ट रूल रायटिंग मध्ये जेव्हा तुम्ही एसे रायटिंगला जाता, जेव्हा तुम्ही ईमेल रायटिंगला जाता, तेव्हा हा मिस्टेक बऱ्याचदा होतो. हा मिस्टेक आपण करायचा नाहीये, कारण आता आपल्याला लक्षात आलेला आहे. काय माय गॉड, एवढे मिस्टेक्स असतात ना फ्रेंड्स, एवढे मिस्टेक्स असतात, पण तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर मिस्टेक करू नका. जेव्हा मी पेपर चेकिंग करतो तेव्हा मला असं जाणवतं की बॉस कॅपिटलायझेशनचा एरर आहे, कॅपिटलायझेशन केलेलं नाहीये. हा बेसिक कॉमन रूल आहे. हा आता समजून घेऊया काय आहे basic common rule of capitalization. बघा, हम्म, काय म्हणलेलं आहे? Sentence must begin with a capital letter. Any sentence, any sentence, sentence start होत असेल ना, तो कॅपिटल लेटरने सुरुवात करा. हम्म कॅपिटल तो सुरुवात करतोय, त्याला थोडासा आपल्याला भाव दिला पाहिजे ना. कॅपिटल लेटरने सुरुवात करायचं म्हणजे काय बॉस, उसको थोडासा भाव दो, हा, उसको थोडासा तुम इज्जत दो, राईट? आता बघा सेंटेन्स काय, Mahesh is a good chess player. Mahesh is a good chess player. Naveen sentence start होतोय. मग या सेंटेन्सचा सगळ्यात पहिला लेटर कोणता आहे? सगळ्यात पहिला वर्ड कोणता आहे? महेश. आणि त्या महेश मधला पण सगळ्यात पहिला लेटर कुठला आहे बॉस? एम. मग हा एम कॅपिटल मध्ये असणं गरजेचं आहे. एम ला कॅपिटल ठेवा. पुढचा सेंटेन्स बघा, Few members are present in the library. Few members are present in the library. या सेंटेन्स मधला सगळ्यात पहिला वर्ड कुठला आहे? फ्यू. फ्यू मध्ये सगळ्यात पहिला लेटर कुठला आहे? एफ. कॅपिटल ठेवा त्याला, ठीक आहे. So that is a capitalization rule. ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सेंटेन्स फॉर्मेशन मध्ये हा रूल आपण बऱ्याचदा मिस करतो जेव्हा आपण एसे रायटिंग मध्ये परफॉर्म करत असतो, आपण ईमेल रायटिंग मध्ये परफॉर्म करत असतो, जेणेकरून आपल्या सेंटेन्सची खिचडी होऊन जाते. म्हणजे काय, आपल्याला दिलेलं असतं बिर्याणी बनवायला, आपण बनवतो खिचडी. कुठेही काय कशाचं काय लागत नाही. कॅपिटलायझेशन मिसिंग असतं, फुल स्टॉप मिसिंग असतो, क्वेश्चन मार्क असेल तर क्वेश्चन मार्क मिसिंग असतो, ठीक आहे. सब्जेक्ट अग्रीमेंट माहिती नाही, कोण कोणाला काय, सब्जेक्टच्या ठिकाणी ऑब्जेक्ट आलेला आहे, ऑब्जेक्टच्या ठिकाणी सब्जेक्ट आलेला आहे, वर्बचा काय म्हणजे पताच नाहीये, हा दाल में तडकाही नाहीये, नमक ही नाही, काइंड ऑफ. एसे रायटिंग मध्ये ह्याच्यामुळे मार्क जातात, ईमेल रायटिंग मध्ये ह्याच्यामुळे मार्क जातात. आता मार्क जाण्याचा कोणताही आपल्याकडे रिझन नाहीये, कारण आपण हा सेंटेन्स फॉर्मेशन रूल समजून घेतलेला आहे. सात नियम आहेत, बघून घ्या व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून तुम्ही मिस्टेक करणार नाही. हे नियम जर तुम्ही फॉलो केले ना सेंटेन्स फॉर्मेशन मध्ये, you will not commit any mistake in essay writing or in email writing or any writing competition. Okay, so thanks for watching this video till the end. And video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जे इंग्लिश लँग्वेजची प्रिपरेशन करत आहेत, जी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची प्रिपरेशन करत आहेत आणि ज्यांना व्हर्बल ॲबिलिटी समजून घ्यायचं आहे. Right, and thank you once again very much. Take care and bye.